चिंता होती, मात्र सरकारने निर्णय घेत राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार आहे. होय, आता सरकारने अखेर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला मंजुरी दिलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हप्ता वाटप आता सुरू केलं जाणार असून आता कोणत्या ठिकाणी सर्वात आधी पैसे मिळणार आहेत व आता किती वाजून किती मिनिटाला व कोणती वेळ आहे की त्या ठिकाणी नमोच हप्ता जमा होणार आहे, सर्व काही माहिती आलेली आहे व किती कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना वाटपासाठी सरकारने जाहीर केलेला आहे ती देखील माहिती आता सरकारने दिलेली आहे. तर सविस्तर काय जी आर आलेला आहे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच नमो शेतकरी योजनेची माहिती रोजची रोज तुम्हाला बघायला मिळणार आहे व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी हप्ता कधी मिळेल, पीक विमा कधी मिळेल ती बातमी आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर चला पाहू. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता, नमो शेतकरी योजनेचा अखेर हप्ता जाहीर झालेला असून राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून अखेर झालेलं असून नमो शेतकरी योजनेचे पैसे पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अखेर सरकारच्या मार्फत आता नमोचा हप्ता वाटप करण्यासाठी परवानगी मिळालेली असून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणारच आहेत. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार फक्त दोन हजार रुपये वाटप होणार नसून काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोच हप्ता चार हजार रुपये देखील वाटप करण्यात येणार आहे. होय, तुम्हाला पण दोन हजार ऐवजी चांगली रक्कम चार हजार रुपये मिळवायची असेल तर त्यासाठी सरकारने दिलेले काम देखील पूर्ण करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ही योग्य रक्कम देखील मिळू शकते. मग ते कोणतं काम आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता पुढे बघायला मिळणार आहे, त्यासाठी फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये नमोच हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे व किती कोटी रुपयांचा निधी जाहीर झालेला आहे सर्व काय आपण पाहूयात. तर इकडे आता लक्ष देऊन बघा, आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. पुढे काय सांगितलं आहे तर इकडे वाचून दाखवत आहे व तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप होणारी यादी देखील दाखवणार असून त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच की यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही व काय काम करावं लागेल जेणेकरून नमोचे पैसे जास्त रक्कम मिळेल व सर्वात आधी आपल्या बँक खात्यात हप्ता येईल ते पण त्या यादीमध्ये आहे. तर ती यादी बघण्यासाठी थोडासा वेळ काढून आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप फायद्याचा व्हिडिओ आहे, तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती यामधून मिळणार आहे. तर इकडे बघू शकता, नमो शेतकरी योजना अखेर हप्ता जाहीर झालेला असून राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. सोशल मीडियावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार, पैसे आले अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या होत्या. मात्र शेतकरी मित्रांनो, आता आलेल्या माहितीनुसार अखेर काल दुपारच्या नंतर सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर करत सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर चला आता या ठिकाणी बघू शकता नमो शेतकरी योजनेची यादी आलेली असून आता कोणत्या पंधरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होतील त्या पंधरा जिल्ह्यांची एक तुम्हाला यादी दाखवणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा व त्यानंतर सरकारने दोन कामे सांगितली आहेत, ही दोन कामे पूर्ण करा म्हणजे इतरांपेक्षा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होतील. मात्र शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे, एक महत्त्वाची अपडेट आहे, ती एक तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. राज्यातील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्वतः त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीची पेरणी करून अधिक उत्पन्न मिळवलेले होते. तसेच जिल्हा यवतमाळ, तालुका कळंब या भागातील देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हरभरा या पिकाची पेरणी केली, या व्हरायटीची पेरणी केली, त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात रिझल्ट देखील मिळालेला आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क देखील आहे, त्यावरती संपर्क करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता आता नमो हप्त्याबाबतची पुढची माहिती आलेली आहे. या ठिकाणी आता तारीख, वेळ, हप्ता वाटपाची सांगण्यात आलेली आहे. तर लक्ष देऊन बघा, आता फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर इथे पुढे काय सांगितलं आहे स्पष्टपणे दाखवतो. तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान सन्मान निधीचे पैसे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना टाकले गेले, त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैसे मिळत असतात. जवळपास चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांची यादी असून ती यादी आता अपडेट करणं सुरू आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आता टाकण्यात येतील अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर आता कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे याबाबतच्या सविस्तर याद्या देखील आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला आता ती यादी पण दाखवणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता नेमका किती वाजून किती मिनिटाला मिळणार आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. आता फक्त लक्ष द्या, पुढे काय माहिती आलेली आहे. तर इकडे बघा, यामध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी व आता दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर यातील एक पहिली यादी आलेली आहे, त्यामध्ये काही महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर चला नेमकी काय माहिती आहे ती देखील आपण जाणून घेऊयात.
तर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेची आता एक महत्त्वाची अपडेट. ही योजना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार महिन्याच्या अंतराने दोन हजार रुपये हप्ता म्हणून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येत असते. तसेच आता आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत सहा हप्ते हे बँक खात्यामध्ये जमा केले आहेत, म्हणजेच की वितरित करण्यात आलेले आहेत. तर आता सातव्या हप्त्याचे काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये हे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे ही रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील खुश झालेले आहेत. मात्र यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पंधरा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येण्याची शक्यता आहे. तर आता कोणते पंधरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे हप्ता लवकरात लवकर येईल? तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो व तुमचा कोणता जिल्हा आहे तुम्ही देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगा. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा हा जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा हा जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती आम्हाला नेमका नमोचा हप्ता कधी मिळणार व दोन हजार रुपये मिळणार की चार हजार रुपये मिळणार. तर काळजी करू नका, काहींना दोन हजार तर काहींना चार हजार रुपये पण सरकार देणार आहे. माहिती प्रसिद्ध झालेली आहे. मात्र हे कोणाला मिळणार व कोणतं काम करावं लागेल जेणेकरून डायरेक्ट दोन हजार हप्त्याऐवजी चार हजार रुपयांची रक्कम मिळेल ते देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा नक्कीच होणार आहे. तर आता पहिला जिल्हा जालना असून जालना जिल्ह्यात देखील पैसे वाटप हे सुरू होणार आहे. दुसरा जिल्हा जाहीर झालेला आहे. दुसरा जिल्हा आहे तो लातूर आहे. लातूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी सरकारने केलेली असून आता हे पैसे पूर्णपणे जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कोणीही असं म्हणणार नाही की आम्हाला नमो शेतकरीचे पैसे आले नाही, आम्हाला भेटले नाही. कोणीही आता काळजी करू नका, कारण की नमो शेतकरी योजनेचा हप्ता अखेर सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर आता लातूर जिल्ह्यामध्ये देखील हे पैसे पूर्णपणे जमा होऊन जाणार आहेत. तर आता पुढच्या देखील जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगणार आहे. त्यापूर्वी सरकारने दिलेली एक महत्त्वाची माहिती देखील तुम्हाला सांगतो व आता चार हजार रुपये देखील जास्त रक्कम मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते देखील आता आपण पाहूयात. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता नमो शेतकरी हप्ता जाहीर. नमो शेतकरी योजनेचे पैसे हे आता शेतकऱ्यांना तर मिळणारच आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचे पैसे दिले. आता हे तर माहितीच असेल पी एम किसानचे किती दोन हजार रुपये वाटप केले. त्यानंतर शेतकऱ्यांना बऱ्याच जणांना काय वाटलं आता लगेच दोन तीन दिवसात आपल्याला नमो शेतकरीचे पैसे मिळतील, मात्र तसं काही न होता नमोचा हप्ता हा लांबणीवर पडला. त्यानंतर बघू शकता पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत आणि ते जमा झाल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होत असतात, परंतु यावेळेस बरेच दिवस लोटल्यानंतर सुद्धा जमा झालेले नाहीत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेमध्ये होते. नमो शेतकरीचे पैसे कधी पडणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. यामुळे शेतकरी चिंतेत होते. मात्र आता प्रतीक्षा संपलेली असून कोणत्याही क्षणी आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज आता शेतकऱ्यांना येणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला आता काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. तर इकडे बघू शकता आता एक महत्त्वाची बातमी व पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे त्यांच्या याद्या व लिस्ट आलेल्या आहेत. तर चला आता यादी आपण बघूयात. तर इकडे बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर तर झाला, आता एक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता आणि प्रश्नाचं उत्तर आता कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या काही अफवा पसरल्या होत्या की नमो शेतकरी योजना बंद केली जाणार आहे, त्यानंतर कृषी समृद्धी योजनेसाठी या नमो शेतकरी सन्मान निधीचा पैसा वळवला आहे, शेतकऱ्यांसाठी जी योजना आहे ती लाडक्या बहिणीमुळे सरकार बंद करत आहे, अशा विविध गोष्टी अफवा ज्या आहेत ते पसरवल्या होत्या. सरकार आता सरकार शेतकऱ्याचे पैसे लाडक्या बहिणींना देत आहे, नमोचे पैसे बंद केले. मात्र तसं काही न करता शेतकऱ्यांनी अखेर सरकारने जी आहे ती शेतकऱ्याला दिलासा देण्याचं ठरवलेलं असून आता नमोचे पैसे हे जमा होणारच आहेत. आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, सन्मान निधीचा पैसा वळवला वळवला जाणार किंवा अर्थसंकल्पामध्ये किंवा पावसाळी अधिवेशनमध्ये नमो शेतकरी योजनेला काही तरतूद झालेली नाही अशा पद्धतीची चर्चा होती. चर्चाचं खंडन आता कृषी विभागाने केलेलं असून पूर्णपणे पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता येणार आहेत म्हणजे येणार आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, सर्वात आधी पुढच्या जिल्ह्यांची यादी व नावे आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा देखील आहे. इकडे बघू शकता बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत. तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड, परभणी या जिल्ह्यात देखील पैसे जमा होणार आहेत व अजून कोणत्या जिल्ह्यात हे पैसे पूर्णपणे जमा होतील त्याबाबतची माहिती देखील आपण लवकरात लवकर या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी या चॅनलवरती पुढचा एक व्हिडिओ लवकरच येत आहे, तो व्हिडिओ देखील बघण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा. तर चला एक महत्त्वाची सूचना सरकारच्या माध्यमातून आलेली आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता नमोचे पैसे शेतकऱ्यांसाठी जाहीर झाले. तर आता यासाठी एक हजार नऊशे बासष्ट कोटी रुपये सरकारने निधी जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. म्हणजेच की एक हजार नऊशे बासष्ट कोटी रुपये अशी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटपाला अखेर परवानगी मिळालेली असून हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका की आम्हाला पैसे कधी मिळतील. आता सरकारने दिलासा देण्याचं ठरवलेलं आहे. पूर्णपणे रक्कम, पूर्णपणे नमोचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात आता जमा होऊन जाणार आहे. तर ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. अखेर महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आता झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोज अशा बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला देखील नक्की लाईक करा, जेणेकरून आता नमोचे दोन हजार रुपये ऐवजी चार हजार रुपये जास्त रक्कम मिळवण्यासाठी देखील कोणतं काम करावं लागेल त्याबाबतचा देखील सविस्तर व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच येणार आहे, तो देखील तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.